दरोड्याचा मोठा डाव उधळला, 11 जणांना अटक, क्राईम ब्रांच-२ची धडाकेबाज कारवाई. वसईत दरोड्याचा मोठा डाव उधळला. क्राईम ब्रांच-२च्या धडाकेबाज कारवाईत तब्बल 11 सराईत दरोडेखोरांना जेलबंद करण्यात आलं आहे. त्यामुळे मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयातील पोलीस सतर्क असल्याचे दिसून आले आहे. त्यांनी केलेली कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांच्या गराड्यातील हे आरोपी एव्हरशाइन सिटीतील राम रहीम नगर परिसरात एका बंगल्याजवळ दरोड्याची योजना आखत होते. पोलिसांनी सापळा रचून ही टोळी पकडली. त्यांच्या ताब्यातून देशी कट्टा, जिवंत काडतुसे, चाकू, चॉपर, मिरची पूड आणि साधन असे सुमारे 1.77 लाख मुद्देमाल जप्त झाला आहे. अटक आरोपींवर मुंबई, विरार, नालासोपारा आणि उल्हासनगर परिसरात अनेक गंभीर गुन्हे त्यांची नोंद आहे. वसई पोलिसांच्या या सतर्कतेमुळे मोठा रक्तरंजित गुन्हा टळला आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.